हे फुले अमृतकाळ हे तापमान आर्द्रता निर्देशांक आधारित हे आपण एक ॲप तयार केलेलं आहे. हे जगातील कुठल्याही ठिकाणचं तापमान व आर्द्रताच्या माहितीच्या आधारे आपण हा इंडेक्स काढू शकतो. त्याला आपण टेम्परेचर ह्युमिडिटी इंडेक्ससुद्धा म्हणतो. तो इंडेक्स काढून त्या ठिकाणी गायींवरती, जनावरांवरती, त्यामध्ये गायी असतील, म्हशी असतील, शेळी मेंढी असतील, यावरती उष्णतेचा किंवा थंडीचा कशा प्रकारे ताण येऊ शकतो त्याविषयी आपल्याला यामध्ये माहिती भेटणार आहे किंवा आणि त्याच्यानुसार सल्लासुद्धा भेटणार आहे. तर असं हे तंत्रज्ञान आम्ही ह्या देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून तयार केलेलं आहे. तर यासाठी शेतकरी बांधवांनी आपल्या ठिकाणचं लोकेशन घेणं गरजेचं आहे. तर आपण ह्या मोबाईलवरती आता हे ॲप डाउनलोड करून ठेवलेलं आहे. त्यानुसार आपण अशा प्रकारे हे मोबाईल डाउनलोड केल्यानंतर ही स्क्रीन आपल्याला दिसेल. त्यानंतर तुम्ही तुमच्या गोट्याच्या लोकेशन घेऊ शकता. त्याचप्रमाणे ह्या ॲपमध्ये अशी सोय आहे, तुम्ही जगातील कुठलेही पाच लोकेशन ह्या ॲपच्या माध्यमातून स्टोअर करू शकता. त्याचप्रमाणे हे अमेरिकेतील एक लोकेशन आहे, त्याचप्रमाणे हे सोलापूरचं लोकेशन आहे, हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील लोकेशन आहे, हे बारामतीचं लोकेशन आहे. हे तुम्ही पाहू शकता. हे केदारनाथ उत्तराखंडचं सुद्धा लोकेशन आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. केदारनाथ तेथील सध्या मायनस एक पॉईंट तीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे आणि ह्युमिडिटी नाईंटी एट पर्सेंट आहे. तिथला टी एच आय हा पंचेचाळीसच्या आसपास आहे. यानुसार या ठिकाणी सिव्हिअर कोल्ड स्ट्रेस अशा प्रकारे ही ॲडवाईस या ठिकाणी आलेली आहे. आपल्याला या ठिकाणी भाषासुद्धा चेंज करू शकता तुम्ही. इंग्लिश आणि मराठी ह्या दोन भाषेमध्ये हे ॲप उपलब्ध आहे. तुम्ही हे मराठीमध्ये पाहू शकता. आता सध्या हे थंडीची लक्षणं या ठिकाणी दाखवत आहेत. लक्षणीय ताण या गायीवरती इथं दिसत आहे. थरथर कापणे, हालचाल मंदावणे, अति थंडीपासून धोका ह्या गायीला असे सल्ले या ठिकाणी आलेले आहेत. विशेष म्हणजे आपण देशी गाईसाठी, संकरित गाईसाठी आणि म्हशीसाठी अशा वेगवेगळ्या ग्रुपमध्ये आपण हे सल्ले डिवाईड केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण आता महाराष्ट्रामधील बघितलं तर सोलापूरमध्ये सगळ्यात जास्त <clears throat> तापमान आहे. तर त्या ठिकाणचं आता सध्याचं परिस्थिती पाहूया. आता सध्या सोलापूरमध्ये छत्तीस पॉईंट झिरो आठ डिग्री सेल्सिअस तापमान आहे, आर्द्रता पंधरा टक्के आहे. त्यानुसार तेथील तापमान आर्द्रता निर्देशांक हे पंच्याहत्तर पॉईंट सहा आहे. ह्याचा अर्थ या ठिकाणी सौम्य उष्णतेचा ताण हा म्हशींसाठी आहे. देशी गायींसाठी हा सौम्य उष्णतेचा ताण आहे आणि संकरित गायींसाठी मध्यम उष्णतेचा ताण आहे. तर अशा प्रकारे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी त्याची प्राथमिक लक्षणे काय आहे, त्याचं व्यवस्थापन कसं करावे, आहाराचे नियोजन कसे करावे, आरोग्याची कोणती काळजी घ्यावी आणि त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी ग्राफिकल प्रेझेंटेशन अगदी आठवड्यापासूनचे एक दिवसापासूनचं गेल्या सहा तासापर्यंतचे जे चेंजेस होतात ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी ज्यावेळेस तुम्ही हे ॲप डाउनलोड करताल त्यानंतर अगदी वर्ष वर्षभरांचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी तुम्ही रिपोर्ट तयार करू शकता. आता माझ्या हेतू मी एक जानेवारीपासून जर रिपोर्ट काढला त्यानंतर तुम्ही कुठल्या ठिकाणचं स्थान तुम्ही या ठिकाणी सेव्ह केलेलं आहे त्यानुसार मी माझ्या प्रोजेक्टचं काढून दाखवतो. तर या ठिकाणी पी डी एफ फॉर्ममध्ये आणि एक्सेल फॉर्ममध्ये सुद्धा तुम्ही हे रिपोर्ट सगळे जनरेट करू शकता आणि त्या त्याचा वापर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. टाईम, डेट, टाईम, त्यानंतर टेम्परेचर, ह्युमिडिटी आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याहून काढलेला टी एच आय ही सर्व माहिती आपण ह्या ॲपच्या माध्यमातून या ठिकाणी घेऊ शकतो. दूध उत्पादनामध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे अगदी पाच टक्क्यापासून ते तीस टक्क्यापर्यंत घट आपल्याला दिसून येत आहे. प्रजननावरती आपल्याला सर्वसाधारणपणे पंधरा ते वीस टक्के घट आपल्याला दिसून येत आहे आणि यासाठीच ह्या तापमान आर्द्रता निर्देशांक म्हणजे टी एच आय इंडेक्सची माहिती शेतकऱ्यांपर्यंत होण्यासाठी आम्ही ह्या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आता हे शेतकऱ्यांसाठी ही खूप सोपी गोष्ट आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन अँड्रॉइड असेल किंवा ॲपलच्या मोबाईलवरतून सुद्धा आपण हे ॲप डाउनलोड करू शकतो आणि डाउनलोड केल्यानंतर आपण आपलं नाव, आपला मोबाईल नंबर रजिस्टर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी त्या ठिकाणी येईल आणि त्यानंतर तुमच्या गोट्याचं किंवा तुम्ही ज्या ठिकाणी राहत असाल त्या ठिकाणचं लोकेशन ॲटोमॅटिकली त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला ज्या गायींना ताण आहे, ज्या परिस्थितीमध्ये गायींना उष्णतेचा ताण आहे किंवा थंडीचा ताण आहे त्यानुसार त्या गायींना तुम्हाला सल्लासुद्धा त्या ॲपच्या माध्यमातून भेटणार आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही तुम्ही तुमचा मोबाईल त्या ठिकाणी रजिस्टर करणार आहात त्यानुसार त्या <clears throat> मोबाईलवरती जसा तुमच्या गोट्यामधील तापमान व आर्द्रता वाढणार आहे त्याप्रमाणे तुम्हाला नोटिफिकेशनसुद्धा त्या ठिकाणी अलर्ट जनरेट होणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना ह्याचा फायदा खूप होणार आहे, जेणेकरून तुमच्या गोट्यामधील उष्णतेचा ताण असेल किंवा थंडीचा ताण असेल तो सुद्धा तुम्ही ह्या ॲपच्या माध्यमातून कमी करण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकता. समजा तुमच्या गोट्यामध्ये उष्णतेचा ताण जास्त असेल तर योग्य प्रकारे त्या फॅन फॉगर वेळीच चालू करणे किंवा मिनरल मिक्सचरचा वापर वाढवणे, इलेक्ट्रोलाइट जनावरांना देणे, पाण्याची थंड पाण्याची सोय करणे, हिरव्या चाऱ्याची सोय करणे, वाळलेला चारा हा रात्री थंड वेळेच्या टाकणे, अशा अनेक उपाययोजना उष्णतेपासून वाचण्यासाठी आपण त्या ठिकाणी तुम्हाला आपोआप मोबाईलच्या माध्यमातून किंवा ईमेलच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही गोट्यामध्ये फॅन आणि फॉगर ही सिस्टीमसुद्धा ॲटोमॅटिक चालू करू शकता. उष्णतेचा ताण जर तुमच्या गोट्यामध्ये जास्त वाढला तर ॲटोमॅटिक फॅन चालू होतील, ॲटोमॅटिक फॉगर सिस्टीम चालू होईल आणि ज्यावेळेस तो T H I temperature humidity index हा गोट्यामधील कमी होईल त्यानंतर ते ॲटोमॅटिक फॅन फॉगर हे बंद होतील किंवा तुम्ही मॅन्युअलीसुद्धा ते बंद करू शकता. अशा प्रकारची सिस्टीमसुद्धा आपण ह्या ॲपमध्ये इंटिग्रेट केलेले आहे. आणि तिसरं अजून एक मॉडेल आम्ही तयार केलेलं आहे, ते त्याला आम्ही फुले स्मार्ट अमृतकाळ हे नाव दिलेलं आहे. फक्त तुमच्या गोट्यामध्ये ते युनिट बसवायचं आहे, त्यानुसार ते तुम्हाला अलर्ट देत राहणार. ज्यावेळेस तुमचा तापमान आर्द्रता निर्देशांक वाढेल त्यानुसार तुम्हाला ते गजर देत राहील किंवा आवाज सायरन देत राहील, अलर्ट देत राहील आणि त्याचबरोबर तुम्ही फॅन आणि फॉगरसुद्धा इंटिग्रेट करू शकता. अशा प्रकारे अगदी शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची गुंतवणूक कर न करता आपल्या भागातील आपल्या गोट्यातील जनावरांवरती कशा प्रकारे उष्णतेचा आणि थंडीचा ताणाचा परिणाम होऊ शकतो आणि त्यापासून आपण जनावरांची कशी मदत करू शकतो किंवा तो ताण कसा कमी करू शकतो यासाठी ह्या ॲपचा वापर अगदी खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला सल्लासुद्धा भेटू शकतो.